Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. चोपडा तालुक्यातील बोरमळी येथील एका आदिवासी महिलेची रस्त्यावरच प्रसूती करावी लागल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पीडित महिला राहत असलेल्या आदिवासी पाड्यावर जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. या भेटीदरम्यान लोकसंघर्ष मोर्चाच्या नेत्या प्रतिभा शिंदे आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यात शाब्दिक चकमक झाली. शिंदे यांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यांनी आदिवासी महिलांना आरोग्य सुविधा मिळण्यात येणाऱ्या अडचणी, अपुऱ्या रस्त्यांची अवस्था आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या कमतरतेबाबत जोरदार सवाल उपस्थित केले. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्युत्तर देताना प्रशासनाच्या बाजूने भूमिका मांडली. या घटनेनंतर जिल्हा प्रशासनाने संबंधित पाड्यांमध्ये तातडीने वैद्यकीय सुविधा पोहोचवण्याचे आश्वासन दिले असून दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती देखील देण्यात आली आहे.
पाऊस नाही. प्रेग्नंट. जाताना बसू ना, यांना पण घेऊन बस, इंटरव्ह्यू करून टाकू त्यांचा.
दुई बच्चे, तिसरा बच्चा होय. तिसरी खेप आहे सर ते. हा? आला बहुत बहुत बधाई. आणि तुमची तब्येत कशी आहे?
तिचा मागे घ्या.
कोई खून वगैरह ज्यादा नहीं गेला, काही अडचण नाही? हाँ, तबीयत तबीयत ठीक है? तबीयत
थांब ना, एकच फ्रेममध्ये साहेब.
काही कमजोरी काय ना?
और ये कमजोरी कोई नहीं हो रहा है ना? और कोई बाकी बाकी इसको दूध वगैरह पिलाने लग- शुरू किया? आणि
दूध आवे का पुरं?
आणि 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 दूध शिवाय काय आता द्यायचं नाही, ठीक आहे? काही
कितनी बार दूध पिलाते?
कतरा का दूध पियाडतली होय? ती बी एक दुई तीन चार पाच असं. काही दुसरं त्रास वगैरे काही नाही नाही बाळा?
पण त्याला काय बालरोग तज्ञ दाखवलं का?
डॉक्टरला दाखव. कोण कोण डॉक्टर?
नाही नाही बालरोग तज्ञ नाही, पण एमओ काय म्हणजे?
आज आज
तुम दवाखानामध्ये गेला ते अ, मतलब डॉक्टर होतो की नाही होणावालो सरकारी दवाखाना?
पुरेपूर खरं करा ये बोलेगा उसका.
नहीं नहीं, ठीक है ठीक है, एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड, ओ एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड. यहाँ पर मैं यहाँ पर बच्चे से मिलने आया, ठीक है, और आपकी पत्नी से मिलने आया.
नक्की काय घडलं होतं त्या दिवशी की तुम्हाला रस्त्यामध्ये तुमची प्रसूती झाली?
म्हणजे तहा नेगोय ना तहा
आप आज भाषा को आप आज भाषा में दवाखाना
गाडी
पगवान तहाने कर्जने गणता नर्स आणि वजापूर जा को दे तहा वजापूर जाता जाता निसले गोने.
काही त्रास होईल.
त्या रस्ते होई नुसते तीही ॲम्ब्युलन्स हा दिले ते बी एक घंटो घंटा जाण हाय ॲम्ब्युलन्स.
डॉक्टर भी नहीं आला.
कोई मदद को आया था क्या डॉक्टर?
काय नाही आवे, काय नाही.
ते काय झालं? कसे गेले कसे गेले होते तुम्ही?
क्या हुआ था वहाँ पे?
कहाँ कैसे गए थे यहाँ से?
मोटरसायकल.
मोटरसायकल पगवान.
ॲम्ब्युलन्स मिळाली नाही का?
ॲम्ब्युलन्स काय नाही आवी.
अर्धा घंटा झालेला तरी बी.
फोन ना गाडी ना बी ना टेकित को गाव टेकित को ते
आवी ना ते बी ना हवी ते गाडी ते बी शिवा.
आता कशी तब्येत? आता कशी तब्येत? तब्येत कशी विचारा बोल.
बाळाची तब्येत बाळाची तब्येत कैसी है अभी?
बाळाची चांगली.
म्हणजे डॉक्टर ॲम्ब्युलन्स का नाव?
काय काय सांगशील दादा, या ठिकाणी जे आहे की तुम्हाला अँब्युलन्सला फोन केला, मात्र तुम्ही फोन केल्यानंतर पण अँब्युलन्स आले नाही, मग तू टू व्हीलरवर घेऊन जात असताना रस्त्यात प्रसूती झाली. नेमकं काय घडलं होतं तेव्हा? हा, केव्हा काय घडलं होतं नेमकं तेव्हा?
करदानाला गेलो होतो मी.
हा.
मग तिथून सिस्टरला सांगितलं तर ते काय सांगितलं, वजापूरला घेऊन जा असं सांगितलं.
हम्म.
बरोबर. त्याच्यानंतर मी गेला तिथं अं, रस्त्यात आधी रस्त्यात डिलिव्हरी झाली.
त्याच्यात दोन माणसाला पाठवलं मी,
म्हणजे गावातले लोक,
गावातले लोक तीन तीन सहा पाठवलं, तरी पण गाडी आलीच नाही ॲम्ब्युलन्स. डॉक्टरला फोन केला तो बी कोण आहे, कोणी नंबर दिला तुम्हाला असं सांगत आहे तो डॉक्टर बी. मग त्याच्यानंतर एक घंटा नंतर गाडी आली आणि हा, आणि डॉक्टर बी नाही आला, नर्स बी नाही आली.
डिलिव्हरीच्या ठिकाणी. आता हे जेव्हा डिलिव्हरी होते घरी, तर घरी कोणी आलं होतं का तुमच्याकडे विचारणा करायला?
रोडावरती
नाही, इथे डिलिव्हरीच्या ठिकाणी कोणी आलं होतं का विचारायला? दहा मग नऊ महिन्यामध्ये कोणी आलं का विचारायला की डिलिव्हरी आहे का काय असं? कोणी आलं नाही.
नाही.
तर त्या दिवशी तुम्ही सकाळी फोन केले होते आधी निघायच्या आधी टू व्हीलर
डायरेक्ट
फोन नाही केला, डायरेक्ट कर्जानाला गेले.
हा,
थांब, डायरेक्ट निघाले होते का तुम्ही मग?
हा, डायरेक्ट निघाले.
उजेड उजेड
रातचं दु- दुखत होतं पोटात, त्याच्यामुळे आम्ही कर्जानाला गेले होते.
हा.
मग तिथून वजापूरला घेऊन जा असं सांगितलं सिस्टर.
अच्छा, मग ते रस्त्यातच झालं.
हा, रस्त्यात झाला. मग तीन दवा पाठवलं होतं मी दवाखान्यात माणसाला, लोकांना, तरी पण नाही आले.
तरी बी आले ते.
मग डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर काय सांगे, तुम्हाला कोणी नंबर दिलं, तुम्ही कोण आहे, काय काम आहे असं सांगितलं.
तिथे तिथे डिले तिथे डिलिव्हरी कोणी केली मग?
डिलिव्हरी तिथं गावचे लोक होते ना, ते एक बाय पकडली होती.
अच्छा.
आणि मी अर्धा तास बाळाला धरून बसलेला होता, कोणीच बघत नाही होत.
तिथे डिलिव्हरी झाल्यानंतर पण कोणी चाललं नाही अर्धा तास?
नाही नाही.
अक्षरशः म्हणजे जवळपास तिथून पाचशे मीटरावरती
तो व्हिडिओ जो होता तो त्या ठिकाणी तुमच्या डिलिव्हरीचा कोणी केला होता तयार तो व्हिडिओ त्या ठिकाणी?
मला नाही माहित कोणी केलं ते.
हा.
पण ते गावाला
ते जे नाळ होते, नाळ जी नाळ नाळ जी तोडली होती नाळ बाळाची, ती दगडाने तोडली असं सांगताय, नेमकं खरं काय? कशाने कशाने तोडली होती बाळाची नाळ?
गावातले केले होते ना.
त्याचे
त्या दिवशी तिकडून मला तर आम्हाला माहित नव्हती, बोरमळीहून ती बाई आली तिथं, मग बोरमळीची बाई आली. हा, मग त्याच्यात संग कोण नाही, नवरा बायकोच होती. हा, नवरा बायको होती. मग मला बोलवून आणला, म्हणला नाही दुसरे गावाचे आहे, मी नाही नाही म्हण, चला आजी म्हण, चला आवडी मेहनवार करवा म्हण, आशीर्वाद तुम्हाला भेटेल असं सांगितलं होतं. मग मी दिलं मोकळी करून.
काय झालं होतं तिकडं?
तिकडं पोट दुखत होता ना, तिथून मग त्या इथं मग जे दुखूनच आला पोट, मग त्याच्यानं मग ती इथंच मग उतरली, चालू झाली मग ते वर पडून गेले. मग ते पडला ना त्या बाळ, मग त्याचा धरला, त्याला पुसपास करली, ते नाळ खाल्ला, नाळ खाल्ला. मग आता इथं कोणीच नाही.
कशाने कशाने केलं होतं?
आणि मग बिलट पाडणार, आता बिलट पाडणार का आता म्हणे या बाया सांगतो बिलट पाडणार का, मग इथं कोणीच नाही तर कोण करणार? मी बिलट पाडणार, बिलट पाडणार का?
बिलट पाडणार काय नाव आहे तुमचं?
माझा मोहनाबाई.
मोहनाबाई.
काय सांगणार आहे, या ठिकाणी एक आदिवासी महिला जी आहे तिला रस्त्यावर प्रसूती होण्याची वेळ आली. आरोग्य यंत्रणेचा बेजबाबदारपणा तुम्ही तो या ठिकाणी उघडकीस आणला आणि त्यानंतर आज या ठिकाणी तब्बल एकशे बासष्ट तासानंतर या ठिकाणी संपूर्ण जिल्हा प्रशासनाचा ताफा जिल्हाधिकारी स्वतः या ठिकाणी भेट द्यायला आले.
महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने नवसंजीवनी नावाचा एक जी आर काढलाय, ज्या जी आरच्या अंतर्गत अतिदुर्गम भागातील गावांना दर तीन महिन्याने मीटिंग घ्यायची असते, संपूर्ण यंत्रणेसमोर घेऊन त्यांनी त्याचा आढावा घ्यायचा असतो. दुर्दैवानं डिसेंबर महिन्यामध्ये धानोरा पी एस सीतील उमरगावची एक महिला डिलिव्हरी करत असताना मृत्युमुखी पडली रस्त्यामध्ये. तिच्या चौकशीचा अहवाल आम्ही चीफ सेक्रेटरी सी एस यांना करायला सांगितला होता. तब्बल पाच महिन्यामध्ये त्यांनी तो अहवाल केलेला नाही. त्याच्यानंतर बच्चू वारले, जे बाई आईच्या पोटातनं जन्म घेतल्याबरोबर बच्चू वारले, त्याचा सुद्धा अहवाल आतापर्यंत घेतला गेलेला नाही. आणि म्हणून ह्या वेळेस आमच्या लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड होती. डॉक्टरला फोन केला आणि सांगितलं की बा महिला आजारी या. डॉक्टर सांगतो मेरा नंबर किसने दिया आपको, माझा नंबर कोणी दिला तुम्हाला, असं सांगतात. नर्स वैजापूरच्या सांगतात की आम्हाला बदली झालेली आहे, मी आज पेशंट बघणार नाही. आणि तब्बल अडीच तास इथल्या स्थानिक महिलेनं डिलिव्हरी केल्यानंतर त्या बाळाला अडीच तासानंतर ॲम्ब्युलन्स येते आणि घेऊन जाते. तेही गावचे गावकरी वैजापूरचे, इथले नाही, कारण इथले लोक इथे होते, वैजापूरचे लोक चिडल्यामुळे ते घेऊन गेले. यंत्रणा सपशेल अपयशी ठरलेली आहे. इथे एक कार्यक्रम झाला राजस्व अभियानाचा परवाच्या दिवशी, संपूर्ण मेडिकल यंत्रणा आलेली होती, संपूर्ण महसूल डिपार्टमेंट आलं होतं, कोणाला सुद्धा ही घटना माहिती पडली नाही. आम्ही नवसंजीवनीमध्ये हा
कागदावर होतात का असे कार्यक्रम? कागदावर होतात का असे कार्यक्रम?
हा कार्यक्रम झाला प्रत्यक्ष, कागदावर नाही झाला, पण इथल्या यंत्रणेने हे संपूर्ण लपवलेलं आहे. त्यांना माहिती नसेल का, तर इथल्या डीएचओनी टीएचओनी सगळ्यांनी हे लपवलेलं आहे. हे अत्यंत दुर्दैव आहे.
ताई, एकीकडे बघून मतदान जिंकवलं होतं, सत्ता मिळवली, तर दुसरीकडे केंद्र सरकार सांगतात की महिलांसाठी सशक्तीकरण, देशाचे पंतप्रधान सांगतात की महिलांसाठी महत्वाचं आहे. मात्र अशा दुर्गम भागामध्ये लोकप्रतिनिधी असो या केंद्रीय मंत्री असो, या ठिकाणी मतदानाचा जोगवा मागता येत होता, मात्र यांना ज्या पीडा होत असतात त्यावेळेस हे येत असतात का, यावर आपलं काय म्हणणं आहे?
लाडक्या बहिणींचा मोठा गवगवा होतो. आदिवासी विकास विभागाचे तब्बल पंचेचाळीस हजार कोटी रुपये जे इथले रस्ते झाले असते, पाणी झाले असतं, इथे विकास झाला असता, टावर आला असता, ते पैसे चक्क लाडक्या बहिणींकडे वर्ग केले जातात. आणि मग ही आदिवासी बहीण लाडकी नव्हती, ही काय दोडकी होती, हिला मात्र न्याय दिला जात नाही. हा आमच्यासाठी प्रश्न आहे. आमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, रक्षाताईंच्या मुलीचा जेव्हा मुद्दा आला आम्ही उभे राहिलो. आम्ही म्हटलं की कुठलंही राजकारण नाही, मुली मुली आहेत, आम्ही तिच्या बाजूने आहोत आणि आम्ही तिच्यासाठी लढलो. आम्ही निवेदनं दिली Collector पासून सगळ्यांना की असली दादागिरी कोणाची खपवून घेतली जाणार नाही. तब्बल एकशे बासष्ट तास उलटल्यानंतर सुद्धा अजूनही कुठल्याही प्रकारचा आदेश येत नाही. तीन राज्याचे कॅबिनेट मंत्री, आणि केंद्राच्या एक राज्यमंत्री आणि त्याही महिला राज्य हे असताना सुद्धा आणि त्यांचा मतदारसंघ असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. Collector साहेब म्हणतात चौकशी करू, कोणालाही सस्पेंड केलं जात नाही. नवसंजीवनीचा कायदा आहे, नवसंजीवनीच्या अंतर्गत आदिवासींच्या साठी कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे आणि मग त्याच्यामध्ये पण काही होत नसेल तर, आणि त्याच्या आधी उमर म्हणजे धानोरा पीएससी मध्ये उमरगावला घटना घडून झालेली आहे. आमच्या नवसंजीवनीमध्ये हा विषय आलेला आहे, त्याची चौकशी करायची होती, ती मात्र अद्याप केलेली नाही.
अगदी थोडक्यात, केंद्रात केंद्रात भाजपाचे सरकार आहे, राज्यात भाजपाचे सरकार आहे आणि ही परिस्थिती आज जाणवते आहे.
आमचा मुद्दा असा आहे की कोणालाही कोणाचंही सरकार असो, हे गोष्ट लाजेनं मान खाली घालणारी गोष्ट आहे आणि त्यामुळे आमचा देवेंद्र फडणवीसांना सांगणं आहे की लाडक्या बहिणींचा जयघोष करताना या वनपाड्यांमधल्या आदिवासी बहिणी पण तुमच्याच आहेत, त्यांच्यासाठी रस्ता करा, विकास करा, हा आमचा तुम्हाला आव्हान आहे.
वरून अ, रस्त्यावर घेऊन जात असताना प्रसूती झाली, त्या ठिकाणी आपण पाहणी करण्यासाठी आलेले आहे.
नाही, आज या या जो म्हणजे जरासा धोकादायक चिंताजनक बातमी ज्यावेळ लक्षात आली तो इमिडिएटली मी आणि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी या गावाला आपण भेट दिले. या एक म्हणजे एक वन क्षेत्रामध्ये असलेलं आदिवासी गाव आहे आणि त्या ठिकाणी आपण भेट देऊन त्या महिलांना आणि त्या मुलांना आणि त्यांच्या परिवारशी आपण भेट घेतली. त्याची काय आरोग्याची काय परिस्थिती आहे त्याचे विचार करून घेतला. माझ्यासोबत एक बालरोग तज्ञ आणि स्त्रीरोग तज्ञ या दोनों जण माझ्यासोबत आले. तो बेसिकली पहिली चिंता जो आपल्याला या या बातमी ऐकल्यानंतर होती की कुठल्याही प्रकारची इन्फेक्शन असेल, कुठल्याही प्रकारची इतर अडचण असेल तर मुलांना या त्यांच्या आईला नाही होणार पाहिजे. प्राथमिक माहितीनुसार ते अबाउट अठ्ठावीसशे ग्रामच्या मुला जन्माला आलेला आहे. त्यांची आरोग्य तपासणी आधी या ठिकाणी वैजापूरचे जो आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी झालेली आहे आणि महिलांचे पण आरोग्य बरोबर आहे. मी त्यांच्याशी पण बोललो, त्याला एक शुभ आशीर्वाद दिला. एक मुली जन्माला आलेली आहे या गोष्टीबद्दल पूर्ण गावाला आनंद आहे, मला पण पूर्ण जिल्ह्याच्या वतीने आनंद आहे. परंतु याच्यामध्ये जो जो गोष्टी घडली की त्याला ॲम्ब्युलन्स उपलब्ध होण्या वगैरेमध्ये जो अडचणी आली आहे त्याच्याबद्दल एक व, व, वरिष्ठ स्तरीय उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. सिव्हिल सर्जन महोदय आणि डी एच ओच्या संयुक्त अध्यक्षताखाली या समिती नेमण्यात आलेली आहे आणि त्याच्या जो नियमानुसार जो काही कारवाई आहे त्याचा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारीकडे जाऊन त्यांचा जो डिपार्टमेंटल विषय जो आहे, डिपार्टमेंटल चौकशी व इतर कारवाई जो आहे ते पुढील म्हणजे त्याच्यामध्ये अगर कोई कोई भी हलगर्जीपणा झालेली असेल तर ते आपण करणारच आहे. त्याच्यासोबत यासारख्या दुर्गम भागमध्ये असलेले जो काही गर्भवती महिला आहे त्याला वेळेवर Hospital पोहोचवणे, त्याच्या त्याला बुडीत मजुरी मिळत आहे याची माहिती प्रत्येकांपर्यंत पोहोचवणे, त्याला सगळे योजना जननी सुरक्षा योजना सारखी जो योजना आहे त्याची माहिती प्रत्येकांपर्यंत पोहोचवणे याच्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्न करत आहे. मागच्या पाच वर्षामध्ये एक गोष्ट मी आपल्याला उल्लेख करायला इच्छुक आहे की आपल्याकडे हाय मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर सर्वेनी स्वतः सांगितलं होतं कोविडच्या आधी की ऑलमोस्ट चौदा से सोळा टक्के जो जन्म आहे ते घर घरगुती प्रसूती असतो.
आणि त्याला आपण कमी करायला आपण मोठ्या प्रमाणात ॲम्ब्युलन्सेस घेतले. या भागात खासदार निधीमध्ये पण आता आदरणीय रक्षा खडसे मॅडमच्या निधीमधून आपण दोन अतिरिक्त ॲम्ब्युलन्स देणार आहे. सेंट्रल असिस्टन्समध्ये आपण या ठिकाणी जो आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणारे एन जी ओज आहेत त्याला फिरती दवाखाने वगैरे देणार आहे. तो डायरेक्ट शासनाच्या आणि पॅरा शासनाच्या, जो आपण म्हणतो की ॲडिशनल एन जी ओ civil सोसायटीच्या, त्यांच्या पण याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्वमेंट वाढवण्याचा प्रयत्न करतो. असा घटना घडू नये ही आपली परिपूर्ण प्रयत्न आहे. कुपोषण मुक्त या जिल्हा व्हावा याच्यासाठी परिपूर्ण प्रयत्न आहे. या घटना घडली याबद्दल दुःख आहे, परंतु याला दुरुस्त कसा करता येईल याच्याबद्दल परिपूर्ण प्रयत्न आपण करतो.
सर आरोग्य आरोग्य यंत्रणेचा अपयश मानता हे आपलं सगळं आहे?
सर, आज या बा
नाही, अजिबात नाही. या गोष्टीबद्दल आपण लक्षात घ्या, काही काही गोष्टीबद्दल याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप आहे. या गोष्टीच्या म्हणजे त्यामुळे चौकशी समिती नेमली की सत्य काय आहे, नियम काय आहे आणि त्या गोष्टीमध्ये काय काय गोष्टी झाला नाही झाला या गोष्टी समजून घेण्यासाठी उच्चस्तरीय म्हणजे जिल्ह्याचे आरोग्याचे दोन सर्वात वरिष्ठ अधिकारीला आपण या चौकशी समितीत नेमलेलं आहे.
आरोग्य यंत्रणा विस्कळलेली असताना पायपीट करत इथे यावं
नाही, ऐक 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 मी सांगतो या परिस्थितीमध्ये, परंतु ये गोष्टी पण सत्य अगर आपण रेकॉर्ड्स तपासलं, मी आता चौकशी समितीमध्ये नेमकी काय येईल नाही येईल ते भविष्यात बघू. प्राथमिक माहितीमध्ये सोनोग्राफी झालाय की नाही ते स्वतः सगळेजण म्हणतात झालेलं आहे, लसीकरण झालंय की नाही ते काही प्रमाणात झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मायग्रेशन भरपूर विषय आहेत. याच्यामध्ये जो तथ्य आहे त्याच्यासाठी सात ते दहा दिवस देऊ. आरोग्य समिती जो एक चौकशी समिती ते आपला रिपोर्ट देईल आणि वरिष्ठ स्तरीय नेमलेला. आणि याच्यामध्ये एक गोष्टी मी स्पष्टपणे सांगतो, याच्यामध्ये दोन गोष्टी होणार आहे. नंबर एक, जो काही व्यक्तींच्या कामामध्ये हलगर्जीपणा झालेला असेल या कुठल्याही प्रमाणात ते कमी पडलं असेल, चाहे ते वरिष्ठ लेवलवर असेल या कनिष्ठ लेवलवर असेल, त्याच्यामध्ये शासनाचे धोरण आणि नियमानुसार त्याच्यावर नक्की कारवाई होईल. दुसरी गोष्टी, याच्यामध्ये आपण स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर विशेषतः दुर्गम भागासाठी आपण कंटिन्युअसली कसं इम्प्रूव्ह करता येईल त्याच्याबद्दल आपण लक्ष द्यायला प्रयत्न करतोय. तर माझी याच्यामध्ये हेही प्रयत्न राहणार आहे काही दिवसमध्ये की एकही यासारखा घरगुती प्रस्तुती कुठलेही व्यक् कुठलेही महिला, आणि मायग्रेशनचं मोठं प्रमाण असतो, आपलं माहिती आहे ऊसतोड कामगारांचा या मोठा भाग आहे, तो त्याच्यामध्ये काही लोकांना या भविष्यामध्ये स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये माय मायग्रेशन अगर झालं असेल मध्य प्रदेशकडे जाईल, तुम्हाला माहिती आहे की आपण मोठ्या प्रमाणात coordination inter district inter border coordination अगोदरच्या काळात केले होते, भविष्यामध्ये पण ते करणार आहे. आणि यामध्ये भविष्यात एकही असा घटना घडू नये, मी फ्रँकली आपल्याला सांगतो. आणि ये गोष्टी जळगाव जिल्ह्यामध्ये आज से चार पाच वर्ष पूर्वी जो चौदा पंधरा टक्के डिलिव्हरीज होते ते म्हणजे घरगुती असायचे, आज ते आपण त्याच्यामध्ये शंभर टक्के पूर्ण नाही करू शकलो, ते आपण प्रत्येक शोपी बघतोय, परंतु काय प्रमाणात कमी झालेलं आहे. अंडरवेट बेबी, अगर या मुलांच्या जन्माच्या वजन आपण अगर म्हणजे अडीचशे ग्राम अडीचशे ग्रामपेक्षा अडीच हजार ग्रामपेक्षा अगर कमी होता तर आपण त्याला अंडरवेट बेबी म्हटलं असतं, हे नॉर्मल रेंजमध्ये आहे.
महिलांच्या पण आरोग्यामध्ये जो आहे ते म्हणजे काही प्रॉब्लेम आजच्या डेटमध्ये आहे की नाही ते तपासतोय. तर याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो, प्रशासकीय चौकशी पण आहे आरोग्य यंत्रणाच्या अंतर्गत आणि याच्यामध्ये मेडिकल चौकशी पण या ठिकाणी आपण लावलेली आहे.
सर, कालच्या दिवशी एक ॲम्ब्युलन्स बाळापर्यंत पोहोचू शकली नव्हती. आज या बाळाला भेटण्यासाठी तुमच्यासोबत संपूर्ण ताफा या ठिकाणी आला. सात किलोमीटरची जंगलाची पायपीट, चिखल चिखल तुडत या ठिकाणी तुम्ही बाळाची भेट घेतली. कदाचित राज्यातलं पहिलं उदाहरण असावं की जन्मानंतर बाळाने पहिल्यांदा Collector ची भेट घेतली असावी, किंवा तुम्ही त्याला काय नेमकं या याबद्दल काय वाटतंय असं मत, त्यांची तुमची याबद्दलची भावना काय नक्की आज?
नाही, या यामध्ये आपली बेसिक विषय आहे की ॲम्ब्युलन्सेसची संख्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण वाढवलेली आहे. डीपीडीसी असेल, राज्य सरकार केंद्राची निधी असेल, ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे. याच्यामध्ये ओनली गोष्ट आहे की त्याची कशा पद्धतीमध्ये ते आपण काम करतो, वेळेवर प्रत्येकानं Hospital पोहोचवणे. बेसिक मुद्दा हे आहे की लोकांमध्ये एक एक प्रकारची भीती असते, एक असा विचार असते की नाही हॉस्पिटलला जाऊन अगदी नऊ नऊ दिवस कशासाठी थांबायचे, आठ दिवस कशासाठी थांबायचे. मी या ठिकाणी पण ज्यावेळी ग्रामस्थांशी बोलत होतो, महिलांशी बोलत होतो, त्यांना यही विनंती केली की प्लीज तुम्ही वेळेवर हॉस्पिटलला जाऊ. हा एक मेजर विषय आहे. शेवटच्या क्षणी ज्यावेळी त्यांच्या डायलेशनमध्ये झाली महिला, तर त्याला शेवटच्या क्षणी म्हणजे अतिदुर्गम भागमधून ॲम्ब्युलन्स त्यापर्यंत पोहोचणं, त्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याला तिथे घेऊन जाणं, या सगळे वन क्षेत्र आहे. तुम्ही लक्षात घ्या, आपण सतपुड्यामध्ये म्हणजे आपण अगदी एम पी महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे, हे आपण वन क्षेत्रामध्ये आहे आणि या दुर्गम भागमध्ये आपल्याला म्हणजे मोबाईल टॉवरची कनेक्टिव्हिटी सुधारलेली आहे, परंतु प्रत्येक म्हणजे या वस्तीमध्ये ज्या ठिकाणी आपण आहे त्या पाड्यामध्ये मोबाईलचे टॉवर पण उपलब्ध नाही. तर या ठिकाणी आशा वर्कर्स आणि याच्या कोऑर्डिनेशनमध्ये म्हणजे लक्ष अजून
चौकशी समिती नेमलेली आहे, त्याच्यात जे सत्य येईल ते समोर येईल. पण रस्त्यावर प्रसूती झाली हे आपण मान्य करताय, मग प्रथमदृष्ट्या याचे दोषी कोण आहे आणि त्यांच्यावर काय कारवाई?
प्रथम दृष्टी याच्यामध्ये देखो, याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे कोण, because याच्यामध्ये देखो तुमच्या समोर तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल, त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काही वेगळा सांगितलेलं आहे की हॉस्पिटलला गेले, उपकेंद्राला गेले होते, तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की थांबले नाही थांबले, स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला, पी एच सी मध्ये ते होते, पी एच सीची वाहन पोहोचायला उशीर झाली, त्यापर्यंत डिलिव्हरी झाली, फिर पी एच सीची वाहन घेऊन गेली, असं भरपूर काही काही लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहे. परंतु त्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तर नक्की तपासावं लागेल. आणि हा म्हणजे जो वेगळा वेगळा उत्तर स्टेटमेंट सगळेजण देत आहे त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो, प्रस्तुती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे, परंतु ते कशा झाली, क्यू झाली, कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं, त्यांची दोष कितपर्यंत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं, याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे. आणि आजपर्यंत तुम्हाला तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की अगर कुठलेही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाल्या असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन ला स्पष्ट निर्देश पण आहे सन्मान्य शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही. आरोग्य सेवा एक नंबरच्या असायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे. आणि तुम्हाला मी सांगतो याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे की अजिबात असा होणार होता कामा नये. सगळे गोष्टी, सगळे बैठका, सगळे व्ही सी, सगळे गोष्टी सोडून मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुक्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी या सगळेजण आपण या ठिकाणी आहे. आणि एकमेव आपलं म्हणजे या ठिकाणी दोन उद्देश आहे. सत्य आपल्याला म्हणजे शोधून काढायचे, त्याच्यासाठी चौ चौकशी समिती काम करते. दुसरा उद्देश आहे की या भविष्यात असा घडू नये, त्याच्यासाठी काय आपल्याला प्रसार म्हणजे होल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच घेऊन त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, काय करता येईल. आणि माझ्या व्यक्तिगत यावर म्हणजे आणि जबाबदारीने उद्देश आहे की मुलं आणि त्यांची आई, मुली आणि त्यांची आई ते व्यवस्थित आहे, त्यांचे आरोग्य अत्यंत म्हणजे काही धोकादायक नाही, हा हा बघणं ते त्याच्यासाठी मिळालं.
की नाही?
बोलते ना लोक.
मग
मैम क्या कहना चाहेंगे?
काही काय एक डिलिव्हरी, एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झाली, त्या घटनेला आता
मग यांनी सगळं सांगायचं ना आपण ऐकायचं.
आहे का सर?
इथल्या प्रशासन लोकांच्या म्हणण्यानुसार एकशे बासष्ट तास उलटले
घटना एकवीस ला घडली.
एकवीसची घटना आहे ती.
आणि त्यानंतर आज या ठिकाणी प्रशासन पोहोचलं आहे. एक रुग्णवाहिका मिळू न शकल्यामुळे आज तिला रस्त्यावर प्रसूती
नाही, हे सस्पेंड आहेत.
नाही नाही गाड्या पाठवत नाही अजिबात ते दवाखान्यात गेले तर दवाखान्यात म्हणजे एक शून्य मिनिटं बी उभं राहू देत
होण्याची वेळ आली आहे. एक महिला मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून तुम्ही या घटनेकडे कसं पाहताय?
अ, परवा कालच आमच्याकडे हे गोष्ट लक्षात आली की अ, रोडवर एक डिलिव्हरी झाली, त्याच्या व्हिडिओही समोर आला आणि अत्यंत चिंताजनक गोष्ट वाटली, कारण की आरोग्य विभाग समजा जिल्हा परिषदकडे आहे, तर मला पर्सनली याच्यात लक्ष द्यावं लागलं, म्हणून आपण Collector आंसोबत आलो आहे.
नाही ते. चोपड्याला घेऊन जा, ड्रायव्हरने असं पाठवतात.
आणि त्याच्यात एक मेजर गोष्ट सांगायची असेल तर आम्ही सगळ्यांना तिकडच्या एन एम जिथे उपकेंद्राला ते आधी गेले होते तिथेही विचारलं, मग त्याच्यानंतर आपण पी एच सीलाही विचारलं, तर वेगळे वेगळे स्टेटमेंट ज्याच्यासमोर आता येत आहेत. म्हणजे तीन चार गोष्ट तीन चार दिवस दिले तर अजून ती गोष्ट क्लिअर होईल. काही लोक सांगतायत की ते बाईकवर घेऊन आले, पण मग काय कॉन्टॅक्ट न करता उपकेंद्राहून घेऊन गेले. अंगणवाडी सेविका ज्यांनी डिलिव्हरी केली ती सांगते की ॲम्ब्युलन्स वीस मिनिटात आली होती. पण हे सगळ्यामुळे एक गोष्ट क्लिअर होते की जे ट्रिपल एचं कोऑर्डिनेशन आहे, जे एका पाड्यात एका गावात असायला पाहिजे, ते बहुतेक इथे झालेलं नाही आहे. आणि ट्रिपल एचं काय असतं, एक साधारण रजिस्टर आहे, त्याच्यात सगळे ज्यांची प्रसूती होणार आहे त्यांचे नावं असतात आणि नेमकं त्यांनी कुठली प्रोटोकॉल फॉलो केली पाहिजे, एस ओ पी, की त्यांनी आधी इथे झालं पाहिजे किंवा माहेर घराच्या योजनेचा वापर करून तिथे जायला पाहिजे, तेही आपण एकदा कन्फर्म करू की ती जे प्रोटोकॉल आहे, एस ओ पी आहे, ती फॉलो झालेली आहेत का. आणि एवढं सगळं करून जरी हे झालं आहे तर त्याचे नेमकं कारण काय याची तपास करून आपण पुन्हा तुम्हाला सांगू.
दोषी आढळलं दोषी आढळलं तर काय कारवाई होईल?
आपण नक्की जसं शासन पण याच्याबद्दल क्लिअर आहे की जे दोषी आढळणार त्यांच्या विरोध सक्तीची आपण शिक्षा करणार आहे, म्हणजे बडतर्फ करावं लागेल तर बडतर्फ करू, सस्पेंड आहे तर सस्पेंड करू, डिपार्टमेंट इन्क्वायरी आहे तर तेही करू.
मॅडम, अशी घटना न घडू याकरता आता शासन इथून काय पावलं उचलणार?
हो, येस, याच्यात ट्रिपल एची मीटिंग असते, म्हणजे आशा नांगर आशा अंगणवाडी आणि एन एम नर्स त्याची एक मीटिंग प्रत्येक महिना होली झाली पाहिजे की नेमकं ज्यांची प्रसूती त्या महिन्यात शेड्यूल्ड आहे त्यांनी जर त्यांना लेबर पेन सुरू झाले तर नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे. त्या तिकडच्या पी एच सीला अ, ही स्टँड बायवर ठेवणे की नेमकं हे झालं तर त्यांना उचलून आणणे आणि तिथे उपकेंद्र किंवा पी एच सीला डिलिव्हरी करणे, हे प्रोटोकॉल फार सक्त राहिले पाहिजे. म्हणून जर याच्यात एस ओ पीमध्ये चूक झाली असेल तर ॲक्शन पण घेणे गरजेचं आहे की ते चूक पुढे होऊ नये म्हणून.
प्राथमिक चौकशीमध्ये एक असं समोर आलं आहे की ज्या ठिकाणी प्रसूती झाली त्या प्रसूतीच्या घटनास्थळापासून शंभर मीटर अंतरावरच आशा सेविका राहत होती, मात्र ती त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका, पण ती त्या ठिकाणी पोहोचली नाही.
अंगणवाडी राहत होती. येस,
तर ते दोषी नाही.
म्हणजे ते अ, अंगणवाडी पाडेपर्यंत पोचली नाही, पण जे रस्त्याला जात होते तर त्याच्यासमोर त्याचं घर होतं, म्हणून डिलिव्हरी करताना त्यांच्या मुलांना बोलवलं की बाबा असं असं रोडवर घडतंय, म्हणून ती पळून आली.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.